Gulf Maharashtra Business Forum Dubai G M B F आणि Maharashtra Chamber of Commerce, Industry and Agriculture यांच्या संयुक्त विद्यमाने महाबीज दोन हजार चोवीस ही आंतरराष्ट्रीय व्यापार परिषद येत्या चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला दुबई येथे पार पडणार आहे. दुबईतील the Atlantic the palm येथे ही परिषद होणार असून परिषदेसाठी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या बिझनेस परिषदेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. उद्योजकांना त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी महाबीज दोन हजार चोवीस ही एक सुवर्ण संधी असून नेटवर्क तयार करणे, ज्ञानाची देवाणघेवाण, व्यवसाय वृद्धी, निर्यात वृद्धी, नेटवर्किंग, व्यवसायाच्या संधीचा शोध, त्यासह अर्थपूर्ण भागीदारीच्या संधीचा लाभ घेण्यासाठी महाबीज दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात येणार आहे, असे जी एम बी एफ दुबईचे अध्यक्ष डॉक्टर सुनील मांजरेकर आणि Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी सांगितले. गेल्या दोन दशकांपासून सक्रिय असलेल्या गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरमने आयोजित केलेल्या वार्षिक सातव्या समिटमध्ये जगभरातून नऊशेहून अधिक उद्योजकांचा सहभाग होईल अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. आगामी G M B F global campaign ड्राईव्हसाठी कोल्हापुरातील उद्योजकांनी यात सहभागी व्हावं असे आवाहन देखील यावेळी करण्यात आलं. यावेळी कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे, इंजिनिअरिंग असोसिएशनचे अध्यक्ष दिनेश बुधले, राजीव लिंगरज, रमाकांत मालू आदी उद्योजक पदाधिकारी उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह आरती सुतार, MajhaMaharashtra, कोल्हापूर.